अकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक समोरील परिसरातील अतिक्रमित जागेवर थाटलेली दुकाने अखेर अकोट नगर परिषदेच्या अतिक्रमण हटाव पथकाने बुधवारी हटवली. आज रस्ता मोकळा झाला होता, तर अतिक्रमण विरोधी कारवाई नित्य पाहिजे असल्याचे स्थानिकांचे म्हणणे होते. नगर परिषदेकडून गेल्या महिनाभरापासून संबंधितांना कायदेशीर मालकीचे पुरावे सादर करण्याची संधी देण्यात आली होती, परंतु अतिक्रमणकर्ते ठोस कागदपत्र दाखवण्यात आले नाही. त्यामुळे बुधवारी दुकाने जमीनदोस्त करण्यात आले. या परिसरातील मशिदीच्या रस्त्यावर अतिक्रमण करून वाहतुकीस अडथळा निर्माण केला होता, त्यामुळे दुकाने काढून टाकण्यात आल्या. या कार्यवाही दरम्यान मुख्याधिकारी डॉक्टर नरेंद्र बेंबरे स्वतः घटनास्थळी हजर राहून संपूर्ण अतिक्रमण हटाव मोहिमेवर लक्ष ठेवून होते. तसेच नगर अभियंता अभिषेक गोतरकर, उपअभियंता दिनेश ठेलकर, उपअभियंता शिवानी ठाकरे, नगर रचना अधिकारी अस्मिता पाटील, बांधकाम विभागातील कर्मचारी किशोर तेलगोटे, प्रमोद मर्दाने, महावितरण अधिकारी, नजूल विभागाचे अधिकारी, पोलीस अधिकारी व नगर परिषद कर्मचारी सहभागी होते.